अहो, इथं आलं इथं त्यांना त्यांना मलाच करत बसलं या म्हाताऱ्याकडे काय घ्यायला नाही की तू जा की तुला सांगितलं होय, तुला मी म्हणलं होय तेव्हा ही कर होय रे, इकडं तोंड इकडं कर की ओरडतोय आता. हस नको, हस नको तू. आता काय म्हणलं मला?
बोला की.
बोल बोल माघारी बोलतो या.
मी काय म्हणलं मित्रांनो, दादाकडे म्हणलं एखादी
अहो, काय ते
हा कोमल वहिनी इकडे हो तुम्ही. ही माय माग हुटकान कसलं लावलं ह्याने?
म्हणतो, थांबा, मी तुला फोन करतो.
म्हणतो तू म्हाताऱ्याकडे लक्ष देतो का? तुझा नाही का आजा?
मग काय?
हा तिकडे जा की म्हणतो मी जायचं, मी कामधंदा बघू का म्हणतो मी ती हीच करू.
मी काल जाऊन तुला सांगतो आलो, दादा म्हणते तान्या कुठे?
त्यांना भाऊजींना तान्याच म्हणतात.
तान्या कुठे?
हॅलो.
पांडू पांडू कुठे?
हा.
म्हणतात मला सगळं दिसतंय म्हणले हातुरणात मी जशी एक एक चॉकलेटी काढतोय तसं माझ्या ध्यानात लगेच येतं, एक चॉकलेट काढली तोंडात टाकली की तान्या, दुसरी काढली की केशव, तिसरी काढली की माधव, चौथी काढली की पांडू, अशी सगळी ध्यानात येतात.
हा. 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 आणि एक पण जवळ नाही.
आणि एक पण जवळ नाही, सगळ्या चॉकलेटी तर तोंडात चालल्यात प्रत्येकाचं नाव घेऊ घेऊ. आणि ती बी हातुरणात असं तुला सांगतो पांघरून घेऊन.
मग आता दादाला म्हणावं ही वय आहे आता तुमचं.
दादाला म्हणलं तिकडे चला तुम्ही.
कुठं?
दादा पहिलं दादा काय म्हणतात?
तान्याकडे यायचं.
दादा म्हणतात मला पहिलं मला एक एकर भर तुला सांगतो बाथरूमला संडासला जागा पाहिजे.
म्हाताऱ्याचं तुम्हाला सांगतो तिला मोठा प्रॉब्लेम, आणायचं काय नाही, बारामतीत पण घेऊन येईल. पण विषय काय होतोय माहितीये का तुम्हाला सांगतो, असं चलत राहिलं ना थांबत नाही गाडी. इथनं फक्त 500 फूट गेलं ना इसरून जाते रस्ता लगेच. म्हातारं कुठल्या पण गल्ली बोळी शिरतं या लगेच, शिकडल्या चौकात तिकडल्या चौकात धरून आणायला लागतं रातच्याला. ती शेजारची माणसं येते शेजारी म्हणायला तुमचं म्हातारं आमच्या घरात शिरलं या. होतंय का नाही तसं?
नाही एवढं नको काय पण आते सांगू नका.
होतंय का नाही?
नाही.
अंधारात होत नाही काय?
अंधारात म्हणजे कवा कवा होतंय.
अहो, गावाकडचं वेगळं राहिलं, आता इकडलं वेगळं आलं.
गावाकडलं वेगळं आलं. इथं सिटीत कोण कोणाला ओळखत असतं ती म्हणतात हे म्हातारं चाललंय काहीतरी काम असून चाललंय जाऊन द्या.
मग काय?
पण गावाकडं माणूस म्हणणार की, आयला दादा इकडं कवाच जात नाही तर दादा इकडं कसं काय चालल्यात म्हणून बागारे आणत्यात.
गावाकडं घरी आणून सोडते ते दादा.
तसं इथं सिटीत तुला सांगतो एखादं चाललंय जाऊन द्या म्हणतानी काहीतरी काटाड्या हे आणायचं चाललं असं.
गावातली सोडत होती का माणसं आणून घरी?
मग काय, दुसरीकडे गेलं तर घरी आणून सोडते ते.
होय. मग हिथं जर आलं म्हातारं तर हिथं म्हणतात जा जा नवीन माणूस कोणतरी दिसतो. पण दादाचं चलणं कुठं? आता हिथून जर दुकानाला जायचं म्हणलं तर मी लगेच 2 मिनिटात जाऊन येईन. पण आमचं दादा सकाळला निघलं ना संध्याकाळ माघारी येतं. <laughs> आणि त्यात तर रस्ता जर हुकलं मग विषय सोडून द्यायचा.
तर आता केशवचं म्हणणं आहे की मी इतक्या दिवस आता म्हातारं बघितलं, तर आता ती म्हातार माझ्या नावानं ओरडतंय, तर इकडे ये, इकडे ये, मला सोडून समजेच गेला, ते माधव गेला तिकडं मिलिटरीवाला लेकरं बाळ घेऊन त्याची फॅमिली, पांडा गेला तिकडं लेकरं बाळ घेऊन त्याची फॅमिली घेऊन, तान्या पण गेला, म्हणजे मला तान्या म्हणतात, तान्या पण तिकडं गेला.
काय म्हाताऱ्या माणसाचं कसं तसंच असतं निवांत.
हा आता हे पण गेलं स्वटक्या, आता राहिलं कोण? मी काय करू एकटा तिथं? हा जिथं 4 वर्ष जगा तिथं 2 वर्षात तुम्ही मला मारायचं केलं, ओरडतंय तिथं घरी.
कोण दादा होय?
हा.
अरे दादा तसं म्हणून म्हणून दादा तुला सांगतो
काय केलं?
10 वर्ष काढल्यात. आणि त्याच्यात तुला सांगतो 10 वर्षात, 10 वर्षात जवळजवळ
होय. चोळायला पैसे द्या लिक्विड.
भाऊजींना लयच पटलं व.
10 वर्षात जवळजवळ 10-15 माणसं गेली.
लयच पटलं भाऊजींना.
असंच.
दादा म्हणते माझं काय खरं नाही, माझं काय खरं नाही सर, मला आता मरायचंय, मला जायचंय.
हा.
मग दादा म्हणतो दादा नका राव असं करू. आणि म्हणते बॅटरी कुठे?
हा. बॅटरी कशाला?
बॅटरी कशाला मग?
त्या बॅटरीचा उपयोग तर आहे का?
हा
एकदा बॅटरी घेऊन ओ कसं चालतात, बॅटरी घेते ओ कसं चालतात, तांगड्यातनं मोठा लेट साप गेला तर कळत नाही. साप उभा आहे, एकदा साप मेला, हिरवागार साप दादाने पायाने मारला, उभा राहिलं होतं वहिनी असं, आणि ओक बॅटरी घेऊन ओक असं असं पुढं साप ओरडून ओरडून तुला असं वळवळ करून करून जीव सोडला.
ए पोरा,
बरं ओरडून ओरडून तर मिळाला आहे का?
बारकं किरडू होतं, खोटं वाट. हा?
शेत मारायचं का?
हा सेंट, हा सेंटच आहे हा.
मारायचं आहे का पण?
मारा की मारायचा. आणि हा केसाचा आहे, ही केस एकदम हे केसच आहे.
केस नाही आमचे चांगले केस.
आणि ही क्रीम आहे हा. ही संध्या लोशन आहे, लोशन आहे. आणि ते तिथं असतं होय कुठंतरीच काय.
आहे का?
प्रियंका,
हा.
अयो सोमा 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 काय फुटलं?
अरे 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 देवा देवा देवा, हे काय हे?
नेल पेन. अयो प्रियंका,
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
वहिनी सिंदूर
हे आहे सिंदूर आहे.
जाऊ दे.
ह्यांना कळत नाही कुठं कुठं ठेवा आणि कुठं
रक्त सांडले.
तुम्ही
नाही.
कुठं तू सांडची त्याच्यावर करता
चूक केली.
आखलीच नाही त्या मोदम. थांब त्याच्यावर ताव करतो.
का?
प्रियंका ए इकडे इकडे इकडे.
दादाने चप्पल घाल इकडे.
कुठं काय लागा तुला, तुम्हाला वस्तू कुठं ठेवा कळत नाही, एवढा मोठा गोडा लागला, कर्ज बाजार केलं की मला तुम्ही.
काय झालं?
हा इकडे चप्पल ती काय केलं हे बघ, कर्ज बाजार काय का होणार नाही नवरा कर्ज बाजार.
तिला चप्पल देऊ का घालाय? कोण होतं? दाजीच होतं कपाटापाशी.
दाजी तुमच्या वाळा घेतलाय दाजी.
आता काय गावात?
तेच काहीतरी करत होत बाहेर जाता. ए, काचा दिसतात का बघा, काचा दिसतात का?
बा ना मी कशाला कुठं काय करेन, तिचा विश्वास आहे.
सरकार वरती सरकार कोणी फोडलं होत?
बघितलं का?
अगं भाऊजींनीच फोडलं. का हो?
अगं पण तुम्हाला आकली पाहिजे, एवढं मोठं 100-150 रुपयाची सिंदूर आहे.
20 रुपयाचा आहे.
हा? आणि काय नाही, मी इथं इज्जत वाढवते माझी, महागाई कर्ज झालं म्हणून मी 20ची वस्तू 200ला 300ला सांगतो, तू म्हणते नाही नाही ते दुसरं 2 रुपयाचं आहे.
सरकत आहे हा. कापडाने पुसून घेते ना, थांबा.
हा नाही ग काढते.
हा
असंच होतं या लेकरत ना असली छत्रपतीत ना आमची. अशी गाडी जरी नवीन घेऊन जरी चाललं ना, एका मित्र म्हणला नवीन गाडी शेजाऱ्याची, मी म्हणलं आण रे, एक चक्कर मारून आणतो गाडीची म्हणलं, बस ग कार्तिक पुढं पुढं चालू. एक दोस्त म्हणला अरे वा सोमा कधी घेतली गाडी तोरी?
अयो.
म्हणलं, आमची नाही आमची नाही शेजाऱ्याची.
काय करायला गेलता कपाटाजवळ त्या दिवशी दुर्गाने एक नासवला, आता मी काय करू?
बरोबर आहे का? मग तवर तर ती शेजारी म्हणलं लका लई लबाडतो नाही म्हणलं, ती बोलायच लागलो होतं पुढलं शेजार तवर ही काय हे पूर्ण केलं.
कशाला गेलता काय माहित खटापटा करायला.
काका म्हणलं जातीस का तुला ह्यासाठी गाडी बसवलं का? अ म्हणलं कुठं आपले तवा.
खरंय.
खरं येणार झालेलं कसं आहे नाही ही असलं लेकर.
तिला टीटीचं इंजेक्शन घेतलं 10 वर्षाचं.
टीटीवीच कसलं?
टीटीचं टीटीचं
टिटवी असं ओढायचं.
टीटीच वय होय.
टीटीचं तो राधाला घेतलं 10 वर्ष झाली का राधाला?
बया काय केलंय ह्यांनी काय माहित.
राधा झाली आता 10 वर्ष होत्या ना की नाही झालं अजून 9 वर्ष.
मग घे की.
आज तिला ऍडमिट करून टाकतो, पोटात दुखायचं काम
10 पूर्ण लागते ते.
कुठं?
टाकतो मेडिकल कॉलेजला. काय तो बारीक तोंड करते काय कर.
नग.
अहो पोरगी आठवडा झालं सहन करते भाऊजी. ह्यांना म्हणते चांगल्या दवाखान्यात ना फेशियल पोटाच्या तर.
पाहिला का केशव सोनाचा मसाला दूध चालू केला काय टाक म्हणून आपण
हा
कुठं?
मसाला दूध हॅलो.
लय चालतंय. बघ कसं वाटतं इथं?
कुठे
हा
हा छको तुला आठवण येते ना आजोबाचे?
काय परत फोन करतो म्हणजे केला नाही.
आता काय म्हणावं, त्या आजोबाला दिसतच नाही घरी, ऐकू पण येत नाही, असल्या नसल्यासारखंच होतं.
असं बाई काय म्हणते मला?
कवा तरी महिन्यातनं डोक्यावर हात फिरवत दिसायची पुढं, तिला काय सुख दुःख.
हा काय म्हणते?
दादा म्हणते तिकडे यायचं, आणायचं का?
अगं तुला रूम बघितली राहते तिथं
आणायचं का?
सर माग.
खाली भाऊजीच्या शेजारी.
आणायचं का? कार्तिक आणायचं का? घातली पोरी सुद्धा कटाळ्याला दिसतात गाड्या.
अरे
तुझ्याकडे बघून होय नाही का?
सारखं माग.
तुझ्याकडे बघून होय नाही का? आणायचं ठीक आहे आजोबा आणायचं तुला. ही म्हणे ही नवीन म्हातारं कोण आहे घरात?
कोण आहे म्हणे.
हा आणायचं का? ओमला गाड्या पिल्या इकडे इकडे पिल्या.
इकडे या.
बरं ते बाप्पाने काय केलंय, ऍड्रेस पाठवलाय पोस्टाने, कागद पाठवायच्यात बाप्पाला.
पाठव.
ते मग मनालीचा दाखला, छकुलीचं एक आणि आधार कार्ड.
हिचं कशाला?
छकुली म्हणतो गुडीचं गुडीचं पोस्टाने.
येईल तापतंय.
आमचा मिलिटरी भाऊ आहे ना, त्याने माझ्या कागद दिले, ती गावाकडे का आणल्या, केशवने आणल्या, ती समधी म्हणून आता पोस्टाला पाठवून द्यायची तिकडं, माहिती का? तेवढं काम दिलंय आता ते करायला लागन, जायला लागन पोस्टात. आणि मसाला पण टाकायचा आहे. प्रियंका जेवाड चल भर पडदिस ना, आम्ही जेवण करून घेतो.
ए
हा.
अरे मी जेवलो नाही, थांब तिथं.
जेव बाबा तुझं, तुम्ही जेवून आलोय. मला मारतो का तो खाऊन खाऊन? मला प्रत्येक बारचीने आलाय कोमली जेवल्याशिवाय जाऊनच द्याय नाही.
अरे तो येड्या, शरीरासाठी भाजी चांगली असती, तांदूळाची भाजी या.
मग भाव आहे मग.
माझी नीट झाली आज.
तांदूळ.
चांगल्या भाज्या खाऊन.
चल की इकडे का सुकाट बोंबील करायचं.
मला
इकडे बघ, अहो, भाजी बाई पण माझ्या कशी केली. कुठे टोपल्यात आहे.
टोपल्यात टोपल्यात ठेवले. खाल्ले सगळ्यांनी, थोडे राहिले.
कुठे? हा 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 अरे असं भाजी बाजरी भाकर.
तुमच्या दोघांपुरते राहिले. त्या दोन भाज्या, शेपूची भाजी आणि तांदूळ.
माझ्या बाब्या
मला नको.
मला वाटलं राधा आली माझ्या अंगाला अशी मला वाटलं राधा आली.
थांबा की. होतंय काय काम तिकडे? चालू काय? ए, बरं जेवा वाट चल.
चपला बाहेर काढ.
आम्हाला जायचंय
चपला काढ बाहेर.
थोडं वेळ थांबला काय जेवण.
त्यांच्या दवाखान्यात पाहिजे तुला सांगतो.
काय म्हणतो मग? कोण आहे? कोण आजारी?
बघ इकडे तुला फॅन आहे आवडते समजा
मोडलेला आहे, रात्र तापतंय पोर.
बरं चला मित्रांनो, काय करायचं म्हातारे आम्ही पुढल्या व्हिडिओ मध्ये सांगतो तुम्हाला.
बोल की.
का रे केशव, बरोबर आहे?
हा.
वहीन आणायचं काय?
आणा आणा.
हा.
आणा की.
हिथं आणा म्हणा, तिकडे जाऊन रडत तिच्या गळ्यात पडून.
ए, हो दादाला काय करू माहितीये? आणतो.
हा.
आणायची काय अडचण नाही.
हा.
खायला माझ्या पैसे आणि बाथरूमला तुझ्या पैसे.
हा. काय करा ए म्हातारं म्हणतोय प्रियंका शिवाय मला कर्मा नाही, सुनबाई शिवाय. तुझ्या हातचा चहा प्यायचा आहे.
अहो, ही नाचून झाली भाऊजी.
आणू काय? हा?
नाचून झाली ही.
आणू का?
हा ना, मी कुठं नाही म्हणते कोणाला.
असं म्हणायचं परत त्याला हिडो बंद झाला नर्द दाबा राज्याला माझा.
काय हो, काय नाही म्हणते.
बरं ठीक आहे, असू द्या मग.
ऐका की मी काय म्हणते.
आजोबा काय इकडे येत नाही तर तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे विषय असा आहे.
हे बघा की. हे भाजी थोडी खराट झाली आणि आळणी झाली.
बरं.
खाणार का?
विषय असा आहे की दादा म्हणतात की
का दुसरं करू?
नाही.
माझं घर जिथं जन्म झालाय, जिथं आयुष्य गेलं तिथंच मी मरणार. मला कुठतरी आई घालून नेचा ना तुम्ही पुण्या मुंबईला कुठतरी सिटीत, आणि मला जिथं 8 वर्ष जगायचं तिथं तुम्ही 2 वर्षात मला मारता. मग मी काय घर सोडत नाही. लय वेळा गाडीत बसवलं, गाडीतनं मोठ्या मोठ्या वरडून उडी टाकले खाली. मग ती येत नाही म्हातारा, एकटा राहतो म्हणतोय कसं पण. शेंगदा लाडू फिडू हे खाते, पैसे सासवतोय दुकानदाराकडे, काय मजेशीर आहे काय नाही. बरं, चला जेवण करतो आता.
वांग.